धाराशिवमधील वाशीचा नळकांडी पूल पावसाने वाहून गेला. नगरपंचायतीच्या गप्प भूमिकेवर जनतेचा आक्रोश. करोडोंचा विकास निधीचा पूल पाण्यात वाहला. खासदार ओमराजेंनी केली पाहणी. धाराशिव जिल्ह्यातील वाशी शहरात चौदा ऑगस्टच्या रात्री झालेल्या जोरदार पावसाने शहराला जोडणारा नळकांडी पूल वाहून गेला. हा पूल सप्टेंबर ते डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये जुन्या पुलावरच नव्याने बांधण्यात आला होता. दैनिक आधुनिक केसरीने या विचित्र बांधकामावर अनेकदा नगरपंचायतीला प्रश्न विचारले, पण अधिकाऱ्यांनी गप्प राहण्याची भूमिका घेतली. परिणामी वरून आलेला विकास निधी पाण्यातच गेला आणि वाशीकरांना मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. वाहून गेलेल्या पुलाची पाहणी खासदार ओमराजे निंबाळकर यांनी केली. यावेळी उपस्थित जनतेने नगरपंचायतीच्या नाकर्तेपणावर संताप व्यक्त केला आणि जबाबदारांवर कारवाई करण्याची मागणी केली. पावसाने पूल वाहून जाणे हा केवळ निसर्गाचा कोप नाही, तर प्रशासनाच्या निष्क्रियतेचा परिणाम आहे. याबाबत तुमचं मत काय आहे, कमेंट करून नक्की कळवा. प्रतिनिधी सचिन कोरडे, Adhunik Kesari, Dharashiv.